नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे या माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्याला गणपतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे गणपतीचे दिवस आहेत, त्यामुळे माझ्याकडून या ब्लॉगच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा आहे. आणि आज गिरगाव आरजपाडा येथे भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष व डहाणू विधानसभेचे संयोजक माननीय विनोद मेढासाहेब हे गिरगाव आरजपाडा येथे गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन घेऊन नागरिकांची भेट घेतली व नागरिकांनाही शुभेच्छा दिलेली आहे.